नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज पुन्हा एक हेल्दी आणि सोपी अशी रेसिपी घेऊन आली. तर चला बघूया. तर त्यासाठी मी घेतलं आहे थालीपीठचं पीठ. त्याच्यामध्ये मी टाकते आहे थोडासा ओवा, थोडेसे तीळ, थोडेसे जिरे. आता हे सगळं गेलं की याच्यामध्ये जातील आपले थोडेसे पावडर मसाले. तर मी टाकते गरम मसाला 1 स्पून, 1 स्पून पावभाजी मसाला आणि थोडीशी हळद. आता याच्यासोबत जाईल आपला घरचा जो तिखट मसाला असतो तो तिखट मसाला 1 स्पून, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. थोडंसं मीठ आणि याच्यामध्ये जाईल 1 बाउल बारीक चिरलेली मेथी. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून याचा डो करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि मऊ लुसलुशीत असा डो तयार झालेला आहे. आता हा डो झाला, आता आपण याचं थालीपीठ थापायला घेऊ. तर थापायला घेताना एक काळजी घ्या, तुम्ही कापड वापरू शकता जर तुम्हाला एक्सपिरियन्स चांगला असेल तर, किंवा तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. तर मी एक मध्यम आकाराचा गोळा करून घेतला. बटर पेपरला थोडंसं तूप लावलं आहे किंवा तेलही लावू शकता आणि मी असं हलक्या हाताने थालीपीठ थापून घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता किती इझिली थालीपीठ छान पसरलं जातं आहे आणि एकदम पातळ थालीपीठ बनतं आहे. तर छान पातळ असं थालीपीठ थापून घेतल्यानंतर हे थालीपीठ मी छान भाजून घेणार आहे. तर भाजण्यासाठी पहिला मी प्रीहीट केलेला आहे पॅन. प्रीहीट असलेल्या पॅनमध्ये मी थालीपीठ टाकलं. नंतर आपण त्याला छान एका साईडनी भाजलं गेलं की आपण त्याची साईड परतून घेणार आहोत आणि त्याला तूप छान लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता, पण तूप वापराल तर अतिउत्तम. असं छान तूप सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनी छान परतून घ्यायचं आहे, छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि तुमचं मेथीचे थालीपीठ तयार. एकदम पौष्टिक आणि मेन म्हणजे टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही टिफिनसाठी गडबडीच्या वेळेस आवर्जून करू शकता. लहान मुलांना मेथी आवडत नसेल तर नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. Thank you. Enjoy.